नमस्कार मित्रांनो, तर बघा मित्रांनो, थंबनेल बघितलाच असेल विषय काय आहे. तर आमच्या आईने केलाय काय उद्योग मोठा करून घेतलाय बघा. तर ओपन कॅमेरा दाखवतो. दाखव काय काय केलंय आईने. ही तवा आहे का नाही गरम केला ना, वरच्या टेमकाडा ते खाली जाईन म्हणून ठोका गेली. तर अवघा तवाच घेतलाय, मग हीच झालाय तवा चिरलाय टोटल. आता त्याच्यावर भाकरी कशा करायच्या कशा खायला खाई डोकं लावलंय. इथं आणत होते, इथं ठोकलंय बघा. इथं तवा पालता म्हणून ठोकीत होते, तवाच चिरून घेतला आहे. का रे हा ए प्रवीण्या, का रे काय खातो रे? निके ए प्रवीणा, प्रवीणा, प्रवीणा हाय कर. हा कुठे? मग का बर बर ठेवतो ठेवतो. चला, का अशी काम करावं लागतात घरच्या घरी, काय विषय नाही. तर आता आईचा चेहरा कसा झालाय बघा तवा चिरल्यावर.
चिराला मोडायचं आहे की आता दोन तवा ती मोडायचं.
मोडायचं आहे होय.
एक घ्यायचं चांगलं जाड बघून.
अरे रे तू काय केलं तोंडाला? हनुमंत केला तुम्ही दोघं लका. तो तोंडा लावले आणि तो तर काय कपाळा पण लावून घेतलेला का काय हाय का नाही रीतबात. अय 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 प्रवीण का रे? आ आ आ इथं आता कोणतरी आलंय बघा. ओपन कॅमेरा दाखवतो मी कोण आलंय. तर इथं एंट्री आपल्या नानाची झालेली दिसते बाबा आता. चला हाय नाना, चलो चला. ए का का त्याला काय करते? काहीच नाही. ए बोलू नका. चला आजीचा अपडेट दाखवू आपण. आजी काय करते? बाय काय तू काय करते? तू काय करते आता? आंघोळ. तू भाकर करते का?
पदर नाही डोक्यावर.
त्याला काय होते?
कसं काय होतंय आता पदर घेतल्याशिवाय कसं रे?
आता काय करते तू?
कशी उरपाटी आली का तरी?
नाही चांगली आली.
काय वा सगळं त्यात म्हणू का एक आपण?
नाही तर पुन्हा पुन्हा चला घेऊ.
मग जायचे राहणार.
नाही, पुन्हा घेऊ, सेपरेट व्हिडिओ घेऊ तुझा. माईक बी माझ्याकडे आहे, ते सेटअप करून घेऊ पुन्हा.
स्वयंपाक करते.
स्वयंपाक होय?
हा.
कोणा कोणाला?
पतिरायाला, मला, माझ्या सासूला.
वा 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 वा, पतिरायाला. आज मी कुठं शब्द ऐकला आमच्या आजी तोंडातून पतिरायाला. चला बाहेर कोण आलंय दाखवतो तुम्हाला मी.
आपली हळद मरणाची आहे किती काही पण ती काय आणायची एक पुडी आणली तर भारी. चौकात चौकात हळद आहे. हा, नाही. ओतून ठेवली म्हणलं पाण्यात ओतून आणलेली झाली त्याला 2-4 वर्ष झाली झाली राय गेलं पिटावणी दिसते बघा.
हे असं तिकडे बोलित्यात म्हणूनच आली बाई आता.
येत जात येतच नाही तो.
कुठले आजच आली बाहेर, आजच निघले जरा कामाने रानातलं जमनाची. ते तू म्हणली तुझी खर झाली की आलं की
काय पैसे
पुन्हा पण आता ह्या महिन्यात 7 तारखेला उचलले.
मित्रांनो. तर बाकी काय नाही.
पुढच्या महिन्यात.
का?
पुढच्या महिन्यात कधी येते?
हम क्या बोलते हैं, शूटिंग इधर देखो.
तर आता आम्हाला जायचंय.
7 तारखेला आलं.
तर विषय काय आहे, इथं जार आहे, वालूडमध्ये भरून आणायचं आहे. का हो, काय काय कर? कोण हसतंय? कोण हसत आहे? मी कुठं हसलो? नाही, असं कुठं म्हणलं का? पण असं कुठं म्हणलं का मी हसलो आणि तीन काय हो तुम्ही काय पण मनाचं बोलता नाना आ आणि बा हाता हाडायला लावतात. काय तुम्हाला पडते हे असं असतं कुठं? ए, काय सांग बरं काहीतरी आता ना ना. आता हाय का त्या दिवशी बरं गाडीत बरं एक एक पोच दिली आणि आता का लांब पळता होय? हां हां. तर ए चल की मग आणखी इकडं चला, आम्हाला जारचं पाणी आणायचंय. हा नाही. ए हाय कर, मी चाललो. हाय कर, हाय कर. चला चला, हे जार न्यायचं आहे, जार आणायला चाललो. तर 6 वाजता आपले व्हिडिओ बघा, इन्स्टा आयडीला आहे अक्षय शेळवणे 8459. चलो. चला. ए यार कपकी उचलतोय, हे असंच करतोय, उचलतोय कधी पण काय पण. चला, व्हिडिओला एंड करतो, बाय.